आणि शेवटी ती शिवपदाला कैलासाला प्राप्त झाली.
ते सुर तरुंचे वने अपारे, सुरभीचे बहुत किल्लारे, चिंतामणीचे लवलागरे, भक्ता कारणे निर्मिली.
कैलासाचं वर्णनच असं मोठं आहे, ज्याला कैलासाला शिवपदाला जो भक्त जातो त्याला तिथून वापस येण्याला मन करत नाही, कारण का तर तो शिवपदाला प्राप्त झालेला असतो.
ते बोसनता बोलती शिवदास, ते ते प्राप्त होय तयास, शिवपद सर्वदा विनाश, महानंदा ते ते पावली.
शिवपाद हे अविनाश आहे आणि शिवपदाला जे प्राप्त जातात त्याच्यामध्ये मनामध्ये लोभ राहत नाही, कारण का तर शिवशंकरच हे स्मशानामध्ये राहतात, त्यांना कुठलं धनद्रव्याची आवड नाही, म्हणून त्या ठिकाणचा भक्त सुद्धा शिवपदाला प्राप्त होतो.
हे कथा परम सुरस पराशन सांगे भद्रसेनास, मने कुमार दोघे निशस कुकुट मर्कट पूर्वीचे.
अशा प्रकारे पराशर भद्रव राजाला ही कथा सांगू लागले किंवा जे माकड आणि जे कोंबडं होतं तेच हे बालक आहेत आणि त्यांच्यामुळे त्यांना त्या काळामध्ये शिवभक्तीचं श्रवण घडलं आणि त्या श्रवणाच्या शक्तीमुळं त्यांना एवढं दिव्य स्वरूप प्राप्त झालं. पुंडलिक.